कम से कम 90 साल की उम्र की है। हाँ, आज कम से कम हमारी चौथी पांचवी पीढ़ी चल रही है।
पड़ेगा अपने बच्चों के लिए, हमारे लिए क्या करेंगे?
अभी कहाँ जाएंगे?
हाँ? हमारा और कुछ बंदोबस्त किधर नहीं है, घरदार किधर नहीं।
सही करो, गपचुप साइन लिया मेरे से और बाकी कोई नहीं था, मैं एकली थी।
फंसाया तो है हमको, फंसाया है, हमने साइन वगैरह कुछ नहीं किए, हमको
चौथी पीढ़ी पांचवी पीढ़ी चल रही है हमारी यहाँ, और इधर से हमारे लोग एसआर वाला कैसे ले सकता है यहाँ? और पहली नोटिस लगा के उसने बोल दिया आखिरी, ऐसे कैसे? हमको संभलने तक का मौका नहीं दिया उन्होंने।
जर याचा निर्णय लागला नाही तर आम्ही आंदोलन घेऊ।
नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आपण विश्रांतवाडी आळंदी रोड येथील महर्षी वाल्मिकी वसाहत येथे आहोत आणि अचानकपणे या नागरिकांना नोटीस आलेली SRA ची की तुम्ही घरं खाली करा. तर इथले स्थानिक नागरिक खूप चिडलेले आहेत, रागात आहेत की अचानक नोटीस, आमच्या सह्या झालेल्या नाहीये तर नोटीस कशी काय आलेली, काय नेमकं झालेलं आहे सर?
SRA असतो ना जे विषय, त्यात 70% लोकांची सहमती लागते. इथे 99% लोक आपल्या बरोबर आहे, त्यांना अजून माहितीच नाही की झालं काय. ते जर नोटीस बघितली ना अचानक, तेव्हा कळलं आम्हाला की SRA चा प्रकरण आहे म्हणून.
नोटीस कुठे लावली होती?
नोटीस ते संडासाच्या इथं लावली होती आणि ते एका कार्यकर्त्याने ते नोटीस पण फाडलेत, कारण की लोकांना काय समजत ना, कळलंच ना पाहिजे म्हणून डायरेक्ट कारवाईच लावली होती. त्यानंतर ते जर आपल्याला समजलं, एक 10 दिवस राहिले होते आपल्याकडं म्हणून.
लोक सहमत आहे काय? हा
99% लोक सहमत नाहीये कोणाच.
99% सहमतच नाहीये वस्तीमधले.
कोणाचेच नाहीये, 99% लोकांची सहमतीच नाही यासाठी.
तसेच सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
सर, आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा नोटीस लागली होती ऑलरेडी, आणि नोटीस लागल्या असताना इथलंच एक कार्यकर्ता आहे, त्यांनी ती नोटीस फाडून घेतलेली आणि ते सहमती पत्र पण तिथे दाखल केलेले आहेत. त्यात आमचे जे लोक आहेत त्यांनी सही पण नव्हती केलेली, त्यांना माहित पण नाही हे सारे होणार आहे का नाही होणार आहे. एकदमच हे विषय झालेला आहे. जेव्हा नोटीस बघितल्यानंतर लोकांची मनस्थिती एकदम बिघडलेली आहे, काय करायचं काय कळत नाही. आमचे घर कमीत कमी 100 वर्षापूर्वीचे इथलं घर आहेत ते. आमचे वडील बघा, आजी बघा, यांचे पूर्ण हा, आणि हे वसाहत मेंटल हॉस्पिटल कर्मचाऱ्यांची होती, तिथे हे सारे लागू होऊ शकत नाही.
किती वर्ष झाले राहता तुम्ही इथं?
आम्हाला तर ब्रिटिश कालापासून आमच्याकडे कागदपत्र इथले.
अनेक वर्षापूर्वीचे कागदपत्र.
हा, कमीत कमी 80 ते 100 वर्ष झाले आम्ही इथंच राहतो.
सर्व नागरिकांनी सह्या केल्यात का त्याच्यावरती?
नाही नाही नाही, केलेलंच नाही, सह्याच केलेलं नाही. सगळे नागरिक आज इथंच आहे आपल्याकडं.
आपण सह्या केल्यात का?
नाही केलं सही.
आपल्यापैकी कोणी सह्या केल्यात का त्या याच्यावरती?
केंद्रामध्ये त्यानंतर बॉडी कधी झाली आम्हालाही काय कल्पना नाही. आणि जे काय नोटीस लावायचे होते समोर लावायचे ना, पाठीमागे संडासाला लावून आणि ते 5 मिनिटात काढून घेणे हे चुकीचं आहे ना.
असं बोलण्याचं मत की फसवण्याचा प्रकार,
फसवण्याचा प्रकार.
लोकांचे आता घर दावरती लागलेले आहेत. आमचं जर याचा निर्णय लागला नाही तर आम्ही आंदोलन घेऊ आणि कडक आंदोलन घेऊ, हे आम्ही इथे इशारा करतोय.
मला इथं 69 वर्ष झाले. माझी इथं जन्मभूमी इथंच आहे, माझी इथंच आहे समोर.
किती वर्ष झाले तुम्ही राहता?
69 वर्ष माझी वय झाली इथं आणि मी इथंच हे झालेलं आहे.
तुमचा जन्म 69 वर्ष झाले, तुम्ही नागरिक राहता तिथं.
जन्मच इथंच आहे, इथलचा जन्म. हा, नागरिक इथलचं.
तर नागरिकांच्या मते यांना कुठल्या तरी आधीच्या कार्यक्रमाच्या सह्या घेऊन ह्या बिल्डरला देण्याचा प्रकार झालाय की काय असा प्रकार आहे आणि पुढील काळामध्ये नागरिक तीव्र आंदोलन घेण्याची शक्यता आहे. नाही, ठीक आहे, त्यांना बोलून द्या ना. तुम्ही किती वर्ष झाले राहता, तुमच्याकडे कागदपत्र आहेत आणि तुमच्या सह्या नसताना तुम्हाला स्कीम पाठवलेली आहे, बरोबर?
मेंटलचे कागद आहे ना माझ्यापाशी. इथं मला 100 वर्ष झाले, मी लहानाची मोठी इथंच झाली. ब्रिटिशच्या राजापासून मी इथं राहते.
तुम्हाला ह्या स्कीमची गरज आहे का? SRA ची गरज आहे का?
नाही नाही.
नाहीये. मग हे फसाने का प्रकार आहे का हे?
हा, हे फसवतेच आम्हाला. हा.
आप लोग कोर्ट में जाने वाले हैं क्या, आंदोलन लेने वाले हैं क्या?
लेंगे काय नाही.
इथले ज्येष्ठ नागरिक हे अनेक वर्षापासून येथे राहतात आणि यांची कोर्टामध्ये पण जायची तयारी आहे. तर आपण पुढील काळात पाहूयात.
मतलब कैसा है, अभी हम मेरा जन्म इधर ही जा रहा है. अब मेरी छोटी सी की शादी हुई थी, तब से मैं इधर ही हूँ. हाँ, और मेरा बुढ़ापा भी आ गया और झूठी झूठी सही लेके अपने आप से ही करा है उसने. और बाद में फिर अभी अभी बोल रहे हैं ये करेंगे, तोड़ देंगे तुम्हारा घर, निकलो इधर से. कैसा जाएंगे हम लोग, बताओ? हम इतने बरसों से रह रहे हैं, हमारी पीढ़ी ना पीढ़ी जा.
आपके पास इतने साल के कागज पत्र है, तो आप आंदोलन लेंगे, क्या करेंगे?
हाँ, है। हम लेंगे ना, आंदोलन लेंगे पक्का, छोड़ेंगे नहीं, हम सबके साथ है.
सर्व लोक आंदोलन घेणार आहेत.
हाँ, सबके.
यहाँ पैदा हो गया, हमारा आदमी यहाँ पैदा हो गया. आज हमारे आदमी की उम्र 75 साल है. हाँ, चौथी पीढ़ी पांचवी पीढ़ी चल रही है हमारी यहाँ और इधर से हमारे लोग एसआर वाला कैसे ले सकता है यहाँ? और पहली नोटिस लगा के उसने बोल दिया आखिरी, ऐसे कैसे? हमको संभलने तक का मौका नहीं दिया उन्होंने, ऐसे कैसे? हमें इंसाफ चाहिए, इंसाफ चाहिए, हमें इंसाफ चाहिए.
कितने साल से रह रहे आप इधर?
हम लोग अभी मेरे को तो शादी हो के यहाँ 45 साल हो गए, 45 साल से रह रहे. ससरा हमारा पैदा यहाँ हो गया, बुआ सास है हमारी. ये देखो, इनकी तरफ से देखो आप, ये भी आज कम से कम 90 साल की उम्र की है. हाँ, आज कम से कम हमारी चौथी पांचवी पीढ़ी चल रही है यहाँ.
बताओ ना भाई जी.
इनको भी 90 साल हो गए.
उनको उनको बोलने को नहीं है.
बोलो, सब लोग बोलो.
40 साल तो इधर होते आएंगे हम.
40 साल तो हमको इधर होते आए.
हाँ, शादी होके, हमारी शादी होके इधर आए, बच्चों के बच्चे की
मेरे बच्चों की शादी हुई इधर, बच्चों के बच्चे हो गए, मेरे दो पोती है. हाँ
अभी ये जो जगह है
शादी हो रही.
हाँ
हाईवे नीचे, इसके लिए बिल्डर का ध्यान आ गया आपकी जगह पे.
हाँ, बिल्डर का ध्यान आ गया अभी से.
हाँ, बिल्डर का ध्यान आ गया. कभी ऐसा नोटिस आया ही नहीं हमको, क्या नहीं छोड़ो.
अब ये जगह छोड़ के जाएंगे नहीं किधर.
हाँ,
एक ही नोटिस आया है और वो बोल रहे खाली करो.
हाँ.
खाली करो तो कैसे खाली करेंगे?
हाँ, एक ही नोटिस लगाया.
तो आप आंदोलन वगैरह करेंगे क्या?
करेंगे, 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 करना ही पड़ेगा अपने बच्चों के लिए, हमारे लिए क्या करेंगे?
अभी कहाँ जाएंगे?
हाँ, हमारा और कुछ बंदोबस्त किधर नहीं है, घरदार किधर नहीं है, यही ठिकाना है हमारा, जो भी कुछ है यही है, यहाँ पर ही है।
इंसाफ चाहिए.
हाँ, इंसाफ होना हमको.
बोल बोल. किती वर्ष झाले, कितने साल से यहाँ पर रहते हैं आप?
हम भी काफी सालों से रह रहे हैं यहाँ पर. हाँ, अचानक नोटिस लगा दिए, हमको टाइम भी नहीं दिए, घर का कुछ नहीं. हम कहाँ पर जाएंगे? हमारे बाल बच्चे लेके कहाँ जाएंगे हम?
आपको ऐसा लग रहा है कि किसी ने आपको फंसाया है?
फंसाया, फंसाया तो है, हमको फंसाया है. हमने साइन वगैरह कुछ नहीं किए, हमको फंसा डाले ये घरों में.
झूठ बोल के माँ को सही लिया है.
झूठ बोल के.
माँ को सही लिया झूठ बोल के कि तुम्हारे कुछ कागज के हैं, वो आ जाएंगे, अपना घर यही बनेगा, माँ सही दे दो, तो माँ ने सही दे दी.
और एसआर को बेच दिया.
और बेच दिया एसआर को.
अच्छा, चुपचाप साइन लिए.